चला तर आपण बघूया डॉक्टर आ ह साळुंखे यांनी लिहिलेल्या मन निरभ्र व्हावं या पुस्तकातील दुसरा लेख. तर या लेखाचे नाव आहे धरतीशी बोला, ती तुम्हाला शिकवेल. तर चला बघूया. माणसाचं आपल्या भूमीशी, आपल्या मातीशी असलेलं नातं आपल्या आईबरोबरच्या नात्याइतकंच हळुवार आणि घट्ट असतं. आईप्रमाणंच मातीशीही आपली एक नाळ असते. जगण्याच्या धडपडीत माणूस आपल्या भूमीपासून कितीही दूर गेला तरी त्याच्या आत त्याच्या जन्मभूमीचा गंध दरवळत असतोच. आपल्याकड आपल्याकडच्या दर्शनांमध्ये प्रत्येक महाभूताचा स्वतःचा एक गुणधर्म मानलेला आहे. या दर्शनाच्या मते पृथ्वीचा धर्म गंध होय. आपलं शरीर महाभूतांनी बनलेलं असतं आणि त्यामध्ये पृथ्वीचा वाटा महत्त्वाचा असतो. पृथ्वीपासून बनलेलं या अर्थानं शरीराला पार्थिव म्हणतात. याचा अर्थ आपण हिंडत फिरत जगातल्या कुठल्याही बिंदूवर पोचलेलो असलो, स्थिरावलेलो असलो तरी आप आपल्या मातीचा गंध आपल्या अस्तित्वात असतोच. एकदा दिल्लीमध्ये एका परिसंवादात सहभागी होण्यासाठी गेलो होतो. संत साहित्य और भक्ती असा त्या परिसंवादाचा विषय होता. भारतात स्थायिक झालेले एक सिंधी साहित्यिक त्या संवादात बोलण्यासाठी उभे राहिले. पण ते एकदम आपल्या विषयाकडं वळू शकले नाहीत. त्यांच्या अंतर्यामी भावनांचा एक कल्लोळ उडला होता. त्याचा परिणाम म्हणून त्यांचा कंठ दाटून आल्याचं जाणवलं. बोलण्यासाठी उभे राहिल्यानंतरही काही क्षण ते स्तब्ध राहिले. त्यांच्या तोंडातून शब्द फुटेनासा झाला आणि आम्हाला स्पष्टपणानं जाणवलं की त्यांच्या पापण्या ओलावल्या होत्या. अर्थात त्यांनी काही क्षणातच स्वतःला सावरून बोलायला सुरुवात केली. पण ते अजून अजूनही एकदम नियोजित विषयाकडे वळू शकले नाहीत. आधी त्यांनी एक छोटं छोटंसं प्रास्ताविक केलं. त्यांचं हे भाषण इंग्रजीत होतं. बोलायला सुरुवात करताना ते म्हणाले, "I do not have my feet on the soil of Sind, but I have the smell of that soil in my heart." माझी पावलं सिंधच्या भूमीवर नाहीत, परंतु त्या भूमीचा गंध माझ्या हृदयात आहे. त्यांच्या या शब्दांनी सर्व श्रोते काही क्षण भारावून गेले. मला वाटतं, त्या वेळी श्रोत्यांपैकी प्रत्येकाला आपल्या अस्तित्वात आपापल्या भूमीचा गंध दरवळत असल्याची उत्कट प्रचिती येऊ लागली होती. धरतीबरोबरचं हे नातं आहेच असं विलक्षण. जी माणसं नव्या ठिकाणी स्थिरावतात, ज्यांना आपल्या भूमीची आठवण करण्याइतकीही उसंत मिळत नाही, त्यांच्याही अंतर्यामी त्यांच्या धरतीचा गंध सूक्ष्म स्वरूपात का होईना, सुप्त अवस्थेत का असेना, अस्तित्वात असतोच असं मला वाटतं.
त्या सिंधी साहित्यिकाचं बोलणं ऐकल्यानंतर मला एका वेगळ्या प्रसंगाची आठवण झाली. एकदा काश्मीरमधील श्रीनगरमध्ये दल सरोवरातील एका शिकाऱ्यात मुक्काम होता. शिकाऱ्यामध्ये एका जागी एक छानसं निसर्गचित्र होतं. त्या चित्राखाली असलेलं एक वाक्य मला एका उत्कट आणि भावपूर्ण संवादाचं प्रशिक्षण देऊन गेलं. ते वाक्य होतं, Speak speak to the earth and she will teach you. धरशी धरतीशी बोला आणि ती तुम्हाला शिकवेल. धरतीशी बोला आणि ती तुम्हाला शिकवेल. अर्थाच्या किती मोहक लावण्यानं नटलं आहे हे वाक्य. आपण आपल्या भूमीशी, आपल्या मातीशी बोलू शकतो हे साधं सत्य आपण कित्येकदा विसरून गेलेलो असतो. जगभराच्या वस्तू हस्तगत करण्याच्या आणि त्यांचा मालक म्हणून मिरवायचं या नादात आपण आपल्या अस्तित्वाचा आधार असलेल्या देखण्या सृष्टीलाच विसरून गेलेलो असतो. खरंतर आपण तिला डोळे भरून पाहण्यासाठी, तिचा स्पर्श आपल्या अस्तित्वात सामावून घेण्यासाठी, तिचा गंध आपल्या रक्तात ताजा करण्यासाठी तिच्याशी शब्दांच्याही पलीकडं एक संवाद करू शकतो. ती देखील शब्दांसाठी अडून न बसता आईनं बोटाला धरून चालायला शिकवावं त्याप्रमाणे आपल्याला मूकपणे खूप काही शिकवून जाते. आपल्या प्रत्येक श्वासाला एक वेगळी दिशा देते. हृदयाच्या प्रत्येक स्पंदनाला एक नवा आशय देते. खरं म्हणजे कसं जगावं, कशासाठी जगावं आणि कुणासाठी जगावं ते शिकवते. आईच्या मांडीवर डोके ठेवून निर्धास्तपणे झोपल्यावर साऱ्या चिंता विरून जाव्यात आणि जीवाला विसावा मिळावा तसा विसावा तिच्याही स्पर्शानं मिळतो. आपलं सर्वांचं मातीशी एक नातं असतं. विशेषतः जे कोणी शहरातील डांबरी रस्त्यांपासून दूर कुठंतरी मातीमध्ये खेळले बागडले आहेत, अनवाणी चालले आहेत, धुळीनं माखले गेले आहेत, त्यांचं हे नातं तर अधिकच घट्ट असतं. मी आयुष्यभर हे नातं अनुभवत आलो आहे. म्हणूनच देशात असो वा परदेशात असो, मी नव्या ठिकाणी आणि काही खंड पडल्यानंतर जुन्या ठिकाणी गेलो की चपला काढून ठेवतो आणि तिथल्या मातीवर, वाळूवर, तृणांकुरांवर हळूवार चालतो. तिथल्या मातीनं माझी ओंजळ भरून घेतो. सगळी धरती इथून तिथून एकच आहे हे अनुभवतो. तिथल्या मातीचा स्पर्श माझ्या आत जितका आकर्षून घेता येईल तितका घेतो. जितका साठवता येईल तितका साठवतो. तिच्यापुढं नम्र विनम्र होतो. कळायला लागल्यापासून हृदयात साठवलेली सुखदुःखं, स्वप्नं, गुपितं तिला सांगतो. तीही अब्जावधी वर्षांपासून तिच्या हृदयात साठलेली गुपितं, अनंत युगांपासून तिनं अनुभवलेल्या लाख लाख गोष्टी मला सांगते.
स्पर्शाच्या, गंधाच्या आणि रूपाच्या भाषेत आमचा उत्कट संवाद घडतो. ज्यानं धरतीचा स्पर्श अनुभवला त्यानं सृष्टीतील सर्व पदार्थांचा स्पर्श अनुभवला असं मला वाटतं. कारण की धर ही धरतीच सर्व पदार्थांना निर्माण तरी करते, नाहीतर धारणा तरी करते. जे स्पर्शाचं ते गंधाचं. नांगरलेल्या जमिनीवर पहिला पाऊस बरसतो तेव्हा ज्यानं त्या मातीचा गंध अनुभवला त्यानं सृष्टीतील सर्व सुगंध अनुभवले असं म्हणता येतं. जे गंधाचं तेच रूपाचं. ज्यानं अंतर्दृष्टीनं धरती धरतीचं काळीज पाहिलं त्यानं जगातील सर्व रूपांचा अनुभव घेतला असं म्हणता येतं. खरंतर धरतीचा स्पर्श जगात कुठल्याही कानाकोपऱ्यात झाला तरी तो आपल्याच भूमीचा स्पर्श आहे असं वाटतं. अशा वेळी तो स्पर्श स्थळांच्या मर्यादा ओलांडून विश्वव्यापक बनलेला असतो. पण हा स्पर्श केवळ स्थळांच्याच सीमाच ओलांडतो असं नाही, तर काळामध्ये आणि एवढंच नव्हे तर वास्तवात अशक्य असलेल्या भूतकाळामध्येदेखील आरपार प्रवेश करतो. लडाखमध्ये गेल्यानंतर फिरायला निघाल्याबरोबर मी पहिल्यांदा सिंधू नदीच्या स्वच्छ, पारदर्शक जलप्रवाहात जाऊन उभा राहिलो. त्यावेळी मी अनुभवलेल्या आनंदाची उत्कटता विलक्षण होती. मी त्या प्रवाहाच्या तळाशी असलेल्या वालुकामय पृष्ठभागावर उभा राहिलो तेव्हा तो स्पर्श मला सिंधू नदीच्या काठावर हजारो वर्षांपूर्वी श्वासोच्छ्वास केलेल्या, पावलं टाकलेल्या माझ्या पूर्वजांपर्यंत घेऊन गेला. त्यांच्या धमन्यांतील रक्त माझ्या धमन्यांमध्ये वाहत आहे, त्यांच्या हृदयातील स्पंदनं माझ्या छातीत धडपडत आहेत हे अनुभवताना मी रोमांचित झालो. माझं अख्खं अस्तित्व प्रफुल्लित झालं. मी स्थल-कालाइतकाच विशाल झालो.